विदर्भ न्यूजची विशेष बातमी. कारंजा नगर परिषदेचे मुख्याधिकारी दादा डोलारकर यांची यवतमाळ येथे बदली. पत्रकार, समाजसेवक व एका राजकीय नेत्यांशी वाद विकोपाला गेल्यामुळे बदली करून घेतल्याची जनचर्चा. यवतमाळच्या नगरपालिकेच्या मुख्याधिकारी माधुरी मडावी यांची दादा डोलारकर यांच्या विरोधामध्ये पोलिसात तक्रार. कारंजा लाड येथील नगर परिषदेचे मुख्याधिकारी असलेले डोलारकर यांनी शहरातील अनेक पत्रकार, सामाजिक कार्यकर्ते, समाजसेवक इतकेच नव्हे तर खुद्द नगर परिषदेमधील काही कर्मचारीसुद्धा आपल्या विरोधामध्ये करून घेतल्याची चर्चा शहरामध्ये सुरू होती. याला कारण म्हणजे कारंजा नगर परिषदेमध्ये चालू असलेला भ्रष्टाचार आहे का, असाही सवाल शहरातील नागरिकांमध्ये चर्चेस होता. मुख्याधिकारी डोलारकर यांच्यासोबत काही महिन्यापर्यंत असलेले एका बड्या नेत्याशी असलेले सलोख्याचे संबंध आर्थिक व्यवहारामुळे संपुष्टात येऊन वाद विकोपाला गेल्याची चर्चा शहरामध्ये सुरू होती. कारंजा नगर परिषद हद्दीमध्ये पाच कोटी रुपयांची निविदा मंजूर होऊन पथदिवे लावण्याचे कार्य सुरू आहे. कदाचित या वादाचे मूळ कारण या पथदिव्यांमधील आर्थिक व्यवहार असल्याची जनचर्चा जोराने सुरू आहे. कारंजा लाड शहरातील अनेक अवैध इमारती, विनापरवाना बांधकाम, शहरातील प्रमुखच नव्हे तर इतर सर्वच रस्त्यांची झालेली चाळणी, शहरातील काही प्रतिष्ठित धनदांडग्या व्यापाऱ्यांसोबत संगनमत करून अनेक भूखंडांमध्ये सुद्धा आर्थिक व्यवहार दादाराव डोलारकर यांनी केल्याची जनचर्चा आहे. शहरातील सर्वसामान्य नागरिक कारंजा नगर परिषदेला कंटाळलेले होते. डोलारकर यांची बदली म्हणजे कारंजा शहरवासियांसाठी पर्वणीच असल्याचे बोलले जात आहे. मुख्याधिकारी डोलारकर यांनी यवतमाळ येथे जाऊन सुद्धा आपली दादागिरी सोडली नसल्याचे चित्र स्पष्ट होत आहे. यवतमाळ येथील नगरपालिकेच्या कर्तव्यदक्ष, कार्यक्षम, स्वाभिमानी मुख्याधिकारी असलेल्या माधुरी मडावी ह्या आपले प्रलंबित कार्य पूर्ण करीत असताना नवीन मुख्याधिकारी डोलारकर यांनी वीस ते पंचवीस लोकांसह येऊन आपल्या कक्षामध्ये आपल्या खुर्चीच्या बाजूला एक नवीन महाराजा खुर्ची लावून आपल्या कार्यामध्ये अडथळा आणि वाद घातला असल्याची तक्रार यवतमाळ शहर पोलीस स्टेशन येथे माधुरी मडावी यांनी दाखल केली आहे. या तक्रारीमध्ये त्यांनी प्रलंबित कामे करीत असताना नवीन मुख्याधिकारी दादा डोलारकर हे आले व आपल्याला उठावयास सांगितले. आपण त्यांना थोडा वेळ थांबण्यास सांगितले. त्यावेळी ते आस्थापना कक्षामध्ये निघून गेले. काही वेळाने वीस ते पंचवीस लोकांसह महाराजा खुर्ची घेऊन ते कक्षात शिरले व बाजूलाच खुर्ची लावून बसले आणि स्वतःचा प्रभार स्वतः स्वीकारित असल्याचे पत्र शासनास पाठविले. अशा प्रकारे मुख्याधिकारी दादाराव डोलारकर यांनी शासकीय कार्यामध्ये अडथळा आणल्याची तक्रार माधुरी मडावी यांनी केलेली आहे. दादारावची दादागिरी यवतमाळ येथे सुद्धा सुरूच असल्याचे चित्र नागरिकांसमोर स्पष्ट झाले आहे. अक्षय लोटे, विदर्भ न्यूज, KARANJA LAD.